नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तुम्हाला मिल्क केक मिल्क केक कसं बनवायचं हे घरीच आपण इथं बनवणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर खूप सोपी आणि छान असं मौसूत आपलं इथं मिल्क केक आहे तो घरच्या घरी तुम्हीसुद्धा बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मिल्क केक बनवण्यासाठी आपल्याला इथं खूप काही न लागेल, फक्त आपल्याला इथं दूध लागणार आहे. तर दूध आहे मी इथं दीड लिटर घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं इथं मिल्क केक करायचं आहे तेवढं तुम्ही इथं दूध आहे तो घेऊ शकता. तर मी इथं तुम्हाला दीड लिटर दुधाचा आहे मिल्क केक करून दाखवणार आहे. तर हे आपल्याला दूध आहे तो ब-, पहिलं गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर दुधाला उकळी आल्यावर त्यानंतर इथं गॅस मोठा ठेवायचं किंवा बारीक केला तरीही चालेल. तर त्याला सतत असं चमच्याने कोणत्याही असं जारीनी असं सतत हलवत राहायचं आहे. हे दूध आपल्याला घट्ट होईपर्यंत असंच हलवत राहायचं आहे. तर बघू शकता हे निम्म्यापर्यंत दूध आहे तो आटून झालेला आहे आणि छान असं घट्टसुद्धा होत आहे. तर हे आपल्याला असंच घट्ट होईपर्यंत करायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये दूध निम्म झाल्यावरती ह्याच्यामध्ये लिंबाचा रस आहे तो घालून घेणार आहोत. तर मी इथं एक चमचा इथं लिंबाचा रस आहे तो घालून घेणार आहे. एक चमचा आहे पण मी इथं अर्ध अर्ध करून पहिलं थोडं थोडंसं करून घालून घ्यायचं आहे. खूप जास्त देखील लिंबाचा रस ह्याच्यामध्ये नाही घालायचं. तर पहिलं मी इथं अर्धा चमचा लिंबाचा रस घालून घेतलं. त्यानंतर दोन मिनटं असंच दुधामध्ये हलवून घ्यायचं आणि त्यानंतर बाकीचं राहिलेलं सुद्धा मी अर्धा चमचा आहे तो घालून घेतलेला आहे. एकूण मी इथं एक चमचा लिंबाचा रस आहे तो घालून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता हे दूध आहे तो असं घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे आणि असं छान असं दाणेदार इथं आपलं मिल्क केक आहे तो बनवण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता आपल्याला इथं असं सतत हलवत राहायचं आहे. तर ह्याला खूप वेळ लागतं, साधारण इथं एक तास तरी आपल्याला हे मिल्क केक बनवण्यासाठी लागतं. तर बघू शकता दूध आहे तो थंड इथं झा खूप असं घट्ट झा-, झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायचं आहे. तर दीड लिटर साखर घेतलेला आहे, त्याला मी इथं पाऊण वाटी साखर इथं घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर आहे तो घालू शकता. तर दीड लिटर मी इथं दुधाला पाव पाऊण वाटी साखर इथं घालून घेतलं दोन बॅचमध्ये. पहिलं थोडंसं घातलं, त्यानंतर हे साखर घातल्याबरोबर पातळ होतं. त्यानंतर मी इथं अजून थोडंसं राहिलेलं साखरसुद्धा घालून घेतलेलं आहे. हे आपल्याला तसंच हलवत राहायचं आहे. तर गॅस इथं आपल्याला बारीकच ठेवायचा आहे.
आणि असंच आपल्याला हे कढईला किंवा कोणत्याही पातेल्याला चिटकू नये असं हे एक गोळा व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे असंच हे हलवत राहायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपल्याला तीन ते चार चमचा इथं तूप घालून घ्यायचं आहे. सगळं एकदम नाही घालायचं, एक चमचा मी पहिलं इथं घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक दोन ते तीन मिनटं त्यातलं सगळं तूप आहे तो ह्या मिल्क केकमध्ये उतरायला पाहिजे. तर दोन तीन मिनटानंतर मी इथं अजून एक चमचा घालून घेणार आहे. तर असंच आपल्याला तीन ते चार वेळा इथं आपल्याला तूप आहे तो घालून घ्यायचा आहे. तर तीन ते चार चमचा मी इथं तूप आहे तो घालून घेतलेला आहे आणि बघू शकता इथं आता हे मिल्क केक आहे तो पूर्ण असं बनवून तयार झालेला आहे. कढईसुद्धा लागत नाहीये, छान असं एक गोळा होत आहे आणि छान असं दाणेदारसुद्धा आपलं इथं मिल्क केक आहे तो बनवून तयार झालेला आहे. तर आता आपण हे गॅस बंद करूयात आणि हे सेट होण्यासाठी दुसऱ्या भांडीमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही भांडीमध्ये घेऊ शकता, प्लेट किंवा असला डब्बा, त्यामध्ये तूप लावून घ्यायचं आहे. तर सगळ्या बाजूला मी इथं पहिलं तूप लावून घेतलं आणि त्यानंतर हे जे आपण बनवलेलं होतं तर ते सगळं केक आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर थोडंसं सगळ्या साईडला असं दाबत ह्याला छान असं सेट करून ठेवायचं आहे. सगळं घालून झालेलं आहे. चमच्याने आता हे वरच्या बाजूला असं सपाट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तीन ते चार तासासाठी असंच वरच ठेवून द्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही गरम ठिकाणी सुद्धा ठेवू शकता किंवा टॉवेलच्या आत सुद्धा ह्याला असं ठेवू शकता. तीन ते चार तास इथं झालेले आहेत. बघू शकता आपलं इथं मिल्क केक बनवून तयार झालेला आहे. तर आता आपण हे जो कडा आहे तो आपण काढून घेऊयात. तर खूप हे सावकाश असं काढायचं आहे, नाहीतर केक आपलं हे तुटू शकतो. तर सगळं कडा आहे तो असं चाकूने मी इथं सैल सैल करून घेतलेला आहे आणि आपण ह्याच्यामध्ये तूप घातल्यामुळे हे थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे गॅसवर ठेवून एक पाच ते सहा सेकंद मी बारीक गॅसवर ह्याला थोडंसं गरम करून घेतलं आणि त्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये लगेच असं पलटी करून घ्यायचं आहे. बघू शकता लगेचच निघालं आहे. खूप छान दिसत आहे आपलं मिल्क केक, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपण ह्याला कट करून बघूयात. तर तुम्हाला इथं कट करताना दिसत असेल की आपलं मिल्क केक आहे तो खूप छान झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा असंच बाहेरचं न आणता घरामध्ये मिल्क केक बनवू शकता. तर आता मी त्यातलं तुम्हाला काढून दाखवते.
तर हे बघा खूप छान दिसत आहे. तर ह्याचे मी इथं आणखीन छोटे छोटे कट आहे तो घालून घेते. ह्याच्यावरती तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा प्लेन ठेवलात तरीही चालेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरीच करा. सेम टू सेम बाहेर जसं मिळतं तसंच हे आपण घरीसुद्धा करू शकतो. तर आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.